वरळी डोममध्ये होणाऱ्या विजयी मेळाव्यासाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची एकत्र तयारी सुरू. मनसे नेते आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज मेळाव्यास्थळी जाऊन आढावा घेणार. गृहमंत्री अमित शहा आज पुण्याच्या दौऱ्यावर. अमित शहांच्या हस्ते पहिले थोरले बाजीराव पेशव्यांच्या पुतळ्याचं होणार उद्घाटन. पुण्यात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीतल्या थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या पुतळ्याचं अमित शहांच्या हस्ते अनावरण. मात्र मंचावर बसण्यास मज्जाव करण्यात आल्यानं मस्तानीच्या वंशजांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. ज्यांनी बॅनर लावला त्यांना ठाकरेंची शिवसेना समजते, दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये कुठलाही श्रेयवाद नाही, मनसे नेते अविनाश जाधव यांचं वक्तव्य. राज ठाकरेंनी चालवली कार्यकर्त्यांची नवीन गाडी, सीट बेल्ट शिवाय गाडी चालवायची नाही, राज ठाकरेंची कार्यकर्त्याला तंबी. पाच तारखेला वरळी डोममध्ये होणाऱ्या ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकात मनसेची बैठक. पाच तारखेच्या मेळाव्यासाठी किती लोक जाणार, कसं नियोजन असणार या संदर्भात बैठक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुण्यात दाखल, आज पुण्यातल्या विविध कार्यक्रमांना राहणार उपस्थित. पाच तारखेच्या ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची आणखी एक पत्रिका समोर. विजयी मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहण्याचं ठाकरे बंधूंचं आवाहन. राज ठाकरेंच्या घातपाताचा उद्धव ठाकरेंचा कट होता, रामदास कदम यांचा खळबळजनक आरोप. राज ठाकरेंच्या डोळ्यांमध्ये अश्रू पाहिल्याचंही वक्तव्य. वरळी डोमच्या बाहेर ठाकरेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी. राज ठाकरेंनी केलेल्या आवाहनाला ठाकरेंच्या शिवसेनेकडून हरताळ. कोणत्याही पक्षाचा बॅनर किंवा झेंडा आणण्यात किंवा लावण्यात येऊ नये, मनसेनं केलं होतं आवाहन. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.